नगर जामखेड रस्त्याची मोठी दुर्दशा. रस्त्यांची झाली चाळणी. खड्ड्यांमुळे मिळत आहे अपघाताला निमंत्रण. रस्ता दुरुस्ती व्हावी हीच नागरिकांची इच्छा. अहिल्यानगर कॅन्टोन्मेंट बोर्डच्या हद्दीतील नगर जामखेड रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. जुन्या जकातनाका परिसरात अनेक ठिकाणी रस्त्यांची अक्षरशः चाळणी झाल्याचे पाहायला मिळत आहे. मोठे खड्डे अपघाताला निमंत्रण देत आहेत. हे खड्डे चुकवताना वाहन चालकांची मोठी कसरत पाहायला मिळत आहे. या ठिकाणी अनेक छोटे मोठे अपघात झाल्याचे समजते. अहिल्यानगर कॅन्टोन्मेंट बोर्डचा जकात नाका बंद झाल्याने अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. अहिल्यानगर कॅन्टोन्मेंट बोर्डच्या हद्दीतील हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांसह लष्करी हद्दीत देशसेवा करणाऱ्या जवानांनी केली आहे. प्रतिनिधी सागर कांबळे, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.